बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, मी साठ पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही देगलूर तहसीलदार साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. आपण पाहू शकता देगलूरमध्ये खूप मोठी या ठिकाणी निसर्गाचे खूप आल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अतोनात नुकसान या ठिकाणी फळबागाचं असेल, शेतकऱ्यांच्या पिकाचं असेल, जनावरांचं असेल, अनेक या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनामे देगलूर तहसील कार्यालयामार्फत तातडीने करण्यात आले आहेत आणि कितपर्यंत आतापर्यंत लोकांपर्यंत ही मदत पोहोचलेली आहे आणि किती या ठिकाणी तातडीने लोकांचे पंचनामे झाले ते जाणून घेण्यासाठी आम्ही आलो. साहेब, आतापर्यंत किती लोकांची या ठिकाणी पंचनामे झाले?
नमस्कार. देगलूर तालुक्यामध्ये आपल्याकडे एकूण 108 गाव आहेत. या सर्व गावातील 100% पंचनामे पूर्ण होऊन आपण शासनाकडे निधीची मागणी केली होती. त्या निधीच्या मागणीच्या अनुषंगाने शासनाकडून आपल्याकडे जवळपास 57,000 शेतकऱ्यांची 42.72 कोटी रुपये आपल्याला प्राप्त झाले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण युद्ध पातळीवर सर्व तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना पंचनाम्याच्या आधारावर व नवीन शासन निर्णयाच्या क्षेत्राच्या मर्यादेमध्ये आपण याद्या जमा करून याद्या अपलोड करण्याचं काम साईटवर चालू आहे आणि जवळपास कालपर्यंत आपलं 50% लाभार्थ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. माझी धारणा आहे की आज किंवा आज संध्याकाळपर्यंत जवळपास तालुक्यातील सर्व गावाच्या याद्या अपलोड होतील. फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आपला VK number घेऊन आपण CSC सेंटरवर जाऊन आपण eKYC करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला तात्काळ निधी आपल्या आधार लिंक खात्यावर जमा होईल. त्यामुळे पुन्हा
जेवढे शेतकरी खातेदार आहेत त्यांनाच केलं पाहिजे का? एखादी व्यक्ती दुसऱ्याचं शेत केलेला असतो, त्याचं त्याला खाता लिंक नसतो, त्याच्या लोकांनी काय केलं पाहिजे?
आपण हे जे अनुदान देत आहे ते 7/12/8च्या अनुसार ज्यांच्या नावावर जमीन आहे त्या लोकांनाच जे निधी प्राप्त होईल. त्यांनी जर आपलं eKYC जर केलं उद्यापर्यंत, माझी धारणा आहे की आपण गुरुवारी दसरा आहे, दसऱ्याच्या अगोदर देगलूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना म्हणजे जवळपास सर्व लोकांचे अनुदान आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हेक्टरी किती हजार रुपये या ठिकाणी मंजूर झाले आहेत शेतकऱ्यांना?
हेक्टरी आपल्याला 8,500 प्रमाणे आहे, 2 हेक्टरची मर्यादा आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अनुदान याद्या अपलोड करण्याचं काम माझं जवळपास आज संध्याकाळपर्यंत होईल. उद्या ज्यांचं याद्या अपलोड झालेल्या त्या शेतकऱ्यांनी eKYC जर केली तर त्यांना तात्काळ त्यांच्या खात्यावर निधी जमा होईल. दसऱ्याच्या आत आपल्याला त्यांच्या खात्यावर निधी कसा मिळेल या दृष्टिकोनातून माझं नियोजन चालू आहे.
आणि जे शेतकऱ्यांकडे जनावरे होते, जे जनावरांची हानी झालेली आहे, त्यांच्यासाठी काय मदत आलेली आहे?
जनावरांची ज्या आपल्या तालुक्यामध्ये एकूण 10 जनावरांची हानी झाली होती, त्याच्यामध्ये काही म्हशी होत्या, काही लहान शेळ्या होत्या, अशा सर्व 10च्या 10 लोकांना आपण मदत त्यांच्या खात्यावर वर्ग केलेली आहे. धन्यवाद.